निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे येथील प्रगतशील शेतकरी निवृत्ती मतसागर यांच्या पत्नी तसेच सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते नंदकिशोर मतसागर व सनराईज बिल्डिकॉनचे संचालक शुभम मतसागर यांच्या मातोश्री ग्रामपालिकेच्या उपसरपंचपदी येथील प्रभाग क्रमांक तीनच्या सदस्य मीराबाई निवृत्ती मतसागर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मागील वर्षी ग्रामपालिकेच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत ग्रामविकास पॅनलच्या वतीनं सौ निशा पुंडलिक ताजणे यांची थेट सरपंचपदी निवड झाल्यानं उपसरपंचपदी सामाजिक कार्यकर्ते अरुण डांगळे यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली होती. सदस्यांच्या आपापसातील समझोता व प्रत्येकाला संधी मिळण्याच्या दृष्टीनं आवर्तन पद्धतीनं श्री अरुण डागरे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या जागी उपसरपंच पदाची निवड घेण्यात आली. सरपंच सौ निशा ताजणे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या या निवडणुकीप्रसंगी उपसरपंच पदासाठी ग्रामपालिकेचे माजी सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते नंदकुमार मतसागर यांच्या मातोश्री मीराबाई निवृत्ती मतसागर यांचा एकमेव अर्ज आल्यानं सदस्यांच्या उपस्थितीत त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं सभेच्या अध्यक्षा तथा सरपंच निशा ताजणे यांनी जाहीर केलं व आपल्या शुभ हस्ते नवनिर्वाचित उपसरपंच यांना फेटा बांधून आणि हार घालून सत्कार करत त्यांचं अभिनंदन केलं. यानंतर झालेल्या सभेमध्ये अरुण डागरे यांनी वर्षभरात केलेलं काम आणि सर्व सदस्य आणि ग्रामस्थांनी केलेलं अनमोल सहकार्य याबाबत आभार मानून नवनिर्वाचित उपसरपंचांना शुभेच्छा दिल्या. तसेच निसाकाचे संचालक दिनकरराव मतसागर यांनी ग्रामपंचायतीच्या भावी योजना आणि नवीन पदाधिकाऱ्यांवरची जबाबदारी याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करत नवनिर्वाचित पदाधिकारी यांना सदिच्छा व्यक्त केल्या. तर सदस्य प्रमोद मतसागर यांनीही निवड शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडण्यासाठी सदस्यांनी केलेलं सहकार्य याबद्दल सर्वांचे आभार मानले. सदर निवडीप्रसंगी सरपंच सौ निशा पुंडलिक ताजणे यांच्यासह ग्रामपालिका सदस्य अरुण प्रकाश डागरे, किरण चंद्रभान आहेर, वैशाली रामदास सुरवाडे, नितीन बाळासाहेब मतसागर, अर्चना दिनकर मतसागर, मनीषा विष्णू मतसागर, अमोल सोमनाथ टर्ले, विष्णू प्रमोद मतसागर, माधव पांडुरंग गायटे, शोभा बाबूराव मगर, पुष्पा तानाजी पुरकर, वर्षा रणजित काळे यासह निफाड पंचायत समिती सदस्य विलास मतसागर, अंबादास आहेर, सोसायटी चेअरमन संजय आहेर, माजी सरपंच तानाजी पुरकर, दिनकरराव मतसागर, प्रमोद मतसागर आदींसह गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, अनेक विविध मंडळांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निवडीबद्दल मराठा विद्या प्रसारक समाज सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती देवराम मोगल, संघाचे जिल्हा उपाध्यक्ष नारायण गुरुकडे, जयश्री बँकेचे माजी सचिव वाघ यांनी अभिनंदन केले.
मीराबाई निवृत्ती मतसागर, निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे येथे माझी उपसरपंच पदासाठी बिनविरोध निवड झालेली आहे. मी सर्व सदस्य, सहकार, सर्व गावकऱ्यांचे आभार मानते. गा गावातील विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन वि विकास झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करू आणि गावातील शिक्षण, मुलांचे आरोग्य यासाठी प्रयत्न करील.
सर्व शासकीय
सर्व शासकीय योजना गावापर्यंत कशा पोहोचतील, सर्वांपर्यंत कशा जातील याचा मी प्रयत्न करील.
सर्वांची मला
सर्वांचे मला साथ मिळालेली पाहिजे, साथ मिळेल याची मी अपेक्षा करते.
साथ मिळेल साथ मिळेल.
आणि पुनश्च एकदा पिंपळस गावातील सर्व गावकऱ्यांचे, सदस्यांचे, सर्वांचे मी आभार मानते. धन्यवाद.
Bureau report, Nashik Mazha news, Niphad.